नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे साडेतीन आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव वसंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज दुपारच्या कांदा लिलावाला आवक भरपूर कमी आहे. फक्त सत्तर ते ऐंशी नग आलेले पिकअप आणि ट्रॅक्टर मिळून. एक नंबरच्या शेडमध्ये सत्तर ते ऐंशी नग लागलेले आहे मित्रांनो, बघू शकता. दोन नंबरचा शेड पूर्ण रि- रिकाम आहे. तर ते जाणून घेऊ कसे आहे मार्केट. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला मित्रांनो शेतकरी मित्रांपर्यंत आपल्या, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ. सुपर क्वालिटी कांदा मित्रांनो, पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. बियाणं कोणता विचारू, भाव काय गेलेला आहे, काय भाव गेले?
बाराशे पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर. कोणता बियाणाच कांदा?
चव्हाण सीट, चव्हाण सीट.
चव्हाण सीड्स. बरं, बाराशे पंच्याहत्तर चव्हाण सीड्स बियाण्याचा कांदा आहे. कुठला आहे कांदा आपला?
दोन गाववाडी.
दोन गाववाडी. बरं, बाराशे पंच्याहत्तर, one thousand two hundred seventy five rupees. कुठले होय?
ये.
हा कांदे पावणे चारशे. बरं, पावणे चारशे. किती गेले काका हे? बाराशे पंच्याहत्तर. कुठला कांदा आपला? दीक्षित. बरं, बाराशे पंच्याहत्तर, one thousand two hundred seventy five rupees. बियाणं कोणतं होतं? बेला. बरं, बेला बियाणाचा कांदा आहे. बघू पुढं आपण. सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न साठ एम एम पर्यंतची. काय भाव गेले हो?
साडेबारा.
साडेबारा. कुठले कांदे आपले? दीक्षितचा माल आहे, साडेबाराशे रुपये. बियाणं कोणतं होतं? घरगुती का? किती माल आहे शिल्लक घरी?
अरे, अजून आहे ते दोनशे.
ते दोनशे क्विंटल. बरं, बाराशे पन्नास गेलेले. किती गेली दादा गोल्टी?
आठशे अठ्ठावन्न.
आठशे एकावन्न. कुठली गोल्टी? दीक्षित. बरं, गेले अकराशे पंच्याहत्तर गेलेली. One thousand one hundred seventy five rupees. Super quality, size बघू शकता, पंचावन्न साठ एम एम. किती गेले हो? तेराशे रुपये, one thousand three hundred rupees, तेराशे रुपये. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, लोणवाडीचा आहे. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं जिंदाल. जिंदाल बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो. किती गेले हो? गोल्टाय. काय भाव गेले? नऊशे. बर, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम, पन्नास पंचावन्न साठ एम एम साईज आहे. किती गेले काका हे? किती गेले? चौदाशे. कुठला कांदा आपला? कुठला आहे कांदा? पालखेड बंधारा. बियाणं हो?
घरगुती.
घरगुती का? बर, किती माल आहे घरी? दोन तीन ट्रॅक्टर राहिले. चौदाशे रुपये, सुपर क्वालिटी आहे. काय भाव गेले बाबा हे?
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये. कुठले कांदे आपले? जोपूळ. जोपूळ, चांदवड जोपूळ. बरं. किती गेले दादा हे?
बारा चौदा.
बाराशे चौदा, one thousand two hundred fourteen rupees. Medium size कांदा आहे. कुठला आहे कांदा आपला? दीक्षे. बरं, बाराशे चौदा रुपये गेलेले. बघू पुढं.
किती गेले हो खाद? चारशे चारशे रुपये गेले वे.
बाराशे.
बाराशे. कुठला कांदा आपला?
आहेरगाव.
आहेरगाव. बियाणं कोणतं होत?
मुलानं ते एट फोर का काय?
रेड फोर. बाराशे रुपये गेलेला आहे. One thousand two hundred rupees. हा किती गेले हो?
बाराशे सदुसष्ट.
बाराशे सदुसष्ट. कुठला कांदा आपला?
आहेरगाव.
आहेरगाव. बियाणं कोणतं होतं हे?
हे पुन्हा पुरुष.
पुन्हा फुरसुंगी. किती माल आहे घरी?
पाच एक.
पाच एक ट्रॅक्टर. बरं, बाराशे सदुसष्ट रुपये गेलेले. सुपर क्वालिटी बाराशे सदुसष्ट. सुपर क्वालिटी, साईज मीडियम आहे, पण मग किपिंग क्वालिटी चांगली मित्रांनो. काय भाव गेले काका हे? साडेबाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये. One thousand two hundred fifty rupees. Size बघितली तर पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एम एम पर्यंत. किती गेले काका हे?
एक हजार एक.
एक हजार एक रुपये. कुठला कांदा आपला?
पिंपळगाव.
पिंपळगाव. बस चपडा एक हजार एक रुपया. किती गेले हो हे? अकराशे. कुठला कांदा आपला? दीक्षी. अकराशे रुपये. बियाणं माहिती आहे याचं?
नाही, घरगुती.
घरगुती का? बरं, मीडियम साईज अकराशे रुपये गेलेले. बघू पुढं. किती गेली गोल्टी?
आठशे पंच्याहत्तर.
आठशे पंच्याहत्तर. कुठली गोल्टी? बुराळे. आठशे पंच्याहत्तर रुपये. किती गेले हो हे?
एक हजार बहात्तर.
एक हजार बहात्तर. कुठला कांदा आहे आपला?
वानरवाडी.
वनारवाडी. एक हजार बहात्तर. चाळीत साठवलेला आहे का? चाळीत साठवलेला आहे, खराब झालेला आहे काही. एक हजार बहात्तर रुपये गेलेला आहे. किती कांदा आहे?
आहे अजून दहा बारा.
दहा बारा ट्रॅक्टर. बर, सुपर क्वालिटी कांदा आहे. कलर साईज बघू शकता. साईज पन्नास पंचावन्न एम एम. किती गेले हो?
बारा तीस.
बाराशे तीस. कुठला कांदा आपला?
पिंपरी.
पिंपरी. बाराशे तीस रुपये. One thousand two hundred thirty rupees.
काल चौदाशे जायला होता.
काल किती? चौदाशे दुपारीच का?
दुपारच्या याला.
बरं, हाच कांदा काल चौदाशे गेलेला होता मित्रांनो. आता बाराशे तीस रुपये गेलेला फक्त. आज सकाळी पण आवक कमी होती, पण मग भाव पण कमीच होते आज सकाळीपासून. बाराशे तीस गेलेले आज. किती गेलेला आहे हा? किती गेलाय? बाराशे शहात्तर गेलाय हा. One thousand two hundred seventy six rupees. बाराशे शहात्तर. पिंपरीचाच कांदा आहे मित्रांनो हा पण. कोणतं बियाणं होतं याचं? बाराशे शहात्तर. गोल्टाई. किती गेला हो? किती गेला?
सातशे पंच्याऐंशी.
सातशे पंच्याऐंशी. बरं, seven hundred eighty five rupees. कुठला कांदा आहे आपला?
चितेगावचं आहे.
चितेगाव का?
चितेगाव.
बरं, सातशे पंच्याऐंशी रुपये. काय भाव गेले काका हे? किती? सातशे पंच्याऐंशी. मीडियम साईज आहे मित्रांनो.
नऊशे एकावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये गेलेला आहे. पावती बघू शकता. खेरवाडीचा कांदा आहे. नऊशे एक्कावन्न रुपये. खादी किती गेले हो खादी?
चारशे रुपये.
चारशे रुपये. बर, किती गेली ही खाद?
तेराशे न त्या दिवशी तेरा बत्तीस रुपये जाईल.
ही किती गेली?
हं?
किती गेली?
ही खाद आहे ना तीनशे त्र्याण्णव रुपये गेली.
तीनशे त्र्याण्णव रुपये. बर, तीनशे त्र्याण्णव रुपये गेलेली खाद. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी, साईज पन्नास पंचावन्न साठ एम एम पर्यंतच आहे. किती गेले होय?
अकरा पंचावन्न.
अकरा पंच्याण्णव. बर, अकराशे पंच्याण्णव, अकरा पंचावन्न का?
अकरा पंचावन्न.
अकराशे पंचावन्न गेलेला मित्रांनो हा कांदा, फक्त आणि फक्त अकराशे पंचावन्न रुपये. पिंपरीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, अकराशे पंचावन्न. किती गेले काका हे?
नऊशे रुपये गेले दादा.
नऊशे का? कुठला कांदा आपला?
वावीचा
वावी. बर, निफाड. बियाणं कोणतं होतं हे?
हे ना घरचंच आहे दादा.
घरचं. नऊशे रुपये गेलेले मित्रांनो हे. किती गेले हो?
बारा तीस.
बाराशे तीस रुपये. आपले किती गेले दादा?
अकराशे एकाहत्तर.
अकराशे एकाहत्तर. काल किती गेले होते?
काल बाराशे एकावन्न.
बाराशे एक्कावन्न. आज अकराशे एकतीस एकाहत्तर.
एकाहत्तर.
अकराशे एकाहत्तर गेले. पावती बघू शकता. One thousand one hundred seventy one rupees. कुठला कांदा दादा हा?
पिंपरखेड.
पिंपरखेड. बर, किती गेले हो हे? अकराशे रुपये. कुठला कांदा आहे आपला?
सावरगाव.
सावरगाव. बरं, अकराशे रुपये गेलेले. किती गेले काका हे कांदे?
अकरा एकावन्न.
अकरा एक्कावन्न. कुठला माल हो आपला? बहादुरी. अकराशे एक्कावन्न. One thousand one hundred fifty one rupees. बियाणं कोणतं होतं हे? बियाणं
घरगुती.
घरगुती. कुठला माल आहे आपला?
बहादूर.
बहादुरी ना. किती माल शिल्लक घरी?
एंड आहे आज.
एंड. बर, अकराशे एक्कावन्न.
एवढं एंड.
<laughs> या भावात एंड झाला का?
ये वा ते.
<laughs> हो गेले काका हे? बाराशे त्रेसष्ट गेलेला आहे मित्रांनो. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. बाराशे त्रेसष्ट. कुठला माल आहे आपला?
बहादुरी.
बहादुरी. One thousand two hundred sixty three rupees. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती.
घरगुती का? बरं, किती माल शिल्लक आहे अजून? शेवट का? बरं, बाराशे त्रेसष्ट. One thousand two hundred sixty three rupees. किती गेले होय? नऊशे. कुठला माल आहे? दावसवाडी. बर, नऊशे. होय. काय भाव गेले?
एक हजार
एक हजार बत्तीस. बर, किती गेले दादा हे?
बाराशे त्र्याहत्तर.
बाराशे त्र्याहत्तर. One thousand two hundred seventy three rupees. कमी काढलं.
लय मार्केट कमी काढलं.
सकाळी होते ना?
सकाळी होते साडे तेराशे रुपये.
सकाळी किती गेले ते? साडे तेराशे.
हा, लुटूनच खाला
आज लुटून खाल्लं.
पार गटर रामाच्यामुळे बेकारी करून टाकली.
<laughs> बर, श्रावण खायला जायचंय.
गेले काय बाबा काय नाही.
किती गेले होय?
अकराशे वीस.
अकराशे वीस. कुठला कांदा आपला?
दारणा संघ.
दारणा सांगवी. बरं, अकराशे वीस रुपये गेलेले. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, साईज बघू शकता, पंचावन्न साठ पासष्ट एम एल. किती गेले हे?
तेराशे.
तेराशे.
परवा सव्वा सोळाशे होता.
परवा सव्वा सोळाशे. बरं, आज तेराशे रुपये. तीनशे पंचवीस ना आज कमी झालेले मित्रांनो. परवाच्या दिवशी सव्वा सोळाशे रुपये गेलेले होते प्रति क्विंटल, आज तेराशे रुपये, one thousand three hundred rupees. कोणतं होतं हे?
येलोरा.
येलोरा. किती माल आहे घरी अजून?
काय दहा आहे गाड्या.
दहा एक गाड्या. बरं, आज तेराशे रुपये गेलेले फक्त हे. परवा सोळाशे रुपये गेलेला माल आज तेराशे रुपये. आज वाईट हाल झालेले, आज खूप कमी.
नाही आज आज म्हणलं अमुशाचे चांगलं.
अमावास्या <laughs> अमावास्याचे कमी गेले. किती गेले होय?
अकराशे सव्वीस रुपये.
अकराशे सव्वीस. बर, कुठला कांदा आहे? सारोळे. अकराशे सव्वीस. बियाणं माहिती का?
पंचगंगा.
पंचगंगा. बर, पंचगंगा बियाण्यास कांदा अकराशे सव्वीस रुपये गेले होय. तेराशे. कुठला कांदा आपला? तामसवाडी. तेराशे रुपये. सुपर क्वालिटी बियाणं आंबार. आंबार बियाण्यास कांदा आहे, तेराशे रुपये. काय गेले माऊली? तेराशे चोपन्न, one thousand three hundred fifty four rupees. कुठला कांदा हो? तामसवाडी, तेराशे चोपन्न. बियाणं माहिती आहे का हो? आंबार. बर, तेराशे चोपन्न. किती गेले होय? तेराशे. कुठला कांदा आहे आपला?
सावरगाव.
सावरगाव. बियाणं कोणतं होतं हे?
बियाणं पाहुणे करून आणलं होतं
बरं, जाऊ द्या. तेराशे रुपये. काय भाव गेले काका हे?
बारा सत्तर.
बाराशे सत्तर. कुठला कांदा आपला?
हे सारोळ्याचं माल.
सारोळ्याचा माल आहे, बाराशे सत्तर रुपये. बघू पुढं. गेले बारा नव्वद. बर, बाराशे नव्वद रुपये. काय गेली गोल्टी?
सहाशे एकावन्न.
सहाशे एक्कावन्न. हो गेले होय गोल्टी. किती गेली? किती जायले? पाचशे ऐंशी. बर, पाचशे ऐंशी रुपये गोल्टी. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव जायले?
तेरा पंचावन्न.
तेरा पंचावन्न. कुठला कांदा हो? नांदुर्डी का? तेराशे पंचावन्न.
शेतकरी.
बियाणं कोणतं होतं? बी वरद. बरं, वरद बियाणाच कांदा आहे, तेराशे पंचावन्न. किती माल आहे बाबा घरी अजून?
माझे पण जरा भाव नाही ना.
भाव नाही, माल भरपूर आहे. <laughs> बरोबर आहे. तेराशे पंचावन्न गेलेले फक्त. बघू पुढं. किती गेले बाबा आपले?
किती गेले? तेराशे.
तेराशे रुपये. बर,
या शेटनी घेतला. काय भाव काय? या शेटनी घेतला.
यांनी घेतला का? बरं.